झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. एक मूल, एक झाड, एक मूल, एक झाड.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवी.
जय हरी मित्रांनो, Happy Birthday किर्तनासंगे या उपक्रमात मी हरिभक्त परायण रोहित महाराज खोकर पाटकर आमचे आदरणीय गुरुजन मान्य ताई सो रोहिणी बडगुजर मॅडम यांना वाढदिवशी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र हो, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, बागेत लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, त्याला फुलवावे, वाढवावे, फुलवावे, वाढवावे, फळवावे. कारण झाड जगण्यास श्वास देतील, कीर्तन कृती मानवाच्या विश्वास देतील. या धारणेने मी रोहित महाराज संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित कीर्तन सादर करणार आणि आमचे आदरणीय गुरुजन ताई सो रोहिणी बडगुजर मॅडम वाढदिवशी एक झाड लावणार. बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या. झाडाच्या नावाला होकार द्या, झाडाच्या नावाला होकार द्या.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या. झाडाच्या नावाला होकार द्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या. झाडाच्या नावाला होकार द्या, झाडाच्या नावाला होकार द्या. आमचे आदरणीय गुरुजन ताई सो रोहिणी बडगुजर मॅडम यांच्या वाढदिवशी लावलेल्या झाडाला आजपासून हिमालया सागर असे नाव मी रोहित विजय पाटील पर्यावरण मंत्री सर्वांच्या वतीने मंजूर करत आहे.
पर्यावरण मंत्री रोहित पाटील यांना मांडलेल्या सूचनेला मी आरव पाटील अनुमोदन देत आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही
झाडे लावा. एक फूल, एक फूल.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोर.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तोह माधव बरवा, तोह माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. निवळावे कडे कडे, निवळावे कडे करे, तरी दळण ओझे घडे, तरी दळण ओझे घडे. नाही तरी नासुनी जाय, नाही तरी नासुनी जाय, कारण आळस उरे आय, कारण आळस उरे आय. निवळावे तन तन, निवळावे तन तन, शेती करावे राखण, शेती करावे राखण. तुका म्हणे नित नित, तुका म्हणे नित नित, न विचारता नव्हे हित, न विचारता नव्हे हित.
दळणातले खडे वेळीचे काढून टाकले तर पीठ चांगले येते. शेतातील तण वेळीचे काढून टाकले तर पीक चांगले येते, नाहीतर नुकसान होते. प्रत्येक काम वेळेत करावे. दुर्लक्ष केले तर आपल्याला यश मिळत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, विद्यार्थ्यांनी वेळेवर नियमित अभ्यास केला नाही तर तो परीक्षेत यश मिळवू शकणार नाही. पायात घुसलेला काटा वेळीच काढून टाकला नाही तर काट्याचा नायटा होऊन पाय काढून टाकण्याची वेळ येऊ शकते. म्हणून मंडळी, वेळेचे महत्व वेळीच ओळखा. बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.